नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती जामखेड जात आहे पांढरा, आवक आलेली 294 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर जात आहे पांढरा, आवक आलेली 936 क्विंटलची, किमान दर आहे 4500 रुपये, कमाल दर आहे 7819 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6160 रुपये. बाजार समिती अहमपूर जात आहे लोकल, आवक आलेली 202 क्विंटलची, किमान दर आहे 5700 रुपये, कमाल दर आहे 7867 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7421 रुपये. बाजार समिती औराद शहाजानी जात आहे लाल, आवक आलेली 107 क्विंटलची, किमान दर आहे 7251 रुपये, कमाल दर आहे 7801 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7526 रुपये. बाजार समिती लोणार जात आहे लाल, आवक आलेली 183 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 8110 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7305 रुपये. बाजार समिती चिखली जात आहे लाल, आवक आलेली 76 क्विंटलची, किमान दर आहे 6450 रुपये, कमाल दर आहे 8300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7375 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.